नमस्कार, मी सचिन शेंडे, the infinity अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण गुरुवारपासून तर गुरुवारी जी गव्हर्नर जनरल किंवा गव्हर्नर, आधी आपण एक गव्हर्नर घेतला रॉबर्ट क्लाईव्ह, आणि आता शेवटचा गव्हर्नर बंगालचा आणि पहिला बंगालचा गव्हर्नर जनरल रॉब warren Hastings याबद्दल आज आपण डिस्कस करूया, त्याबद्दलची माहिती. ठीक आहे, सगळ्यांना गुड इव्हनिंग. तर वॉरन हेस्टिंग बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल, जी आता इथून आपली कंटिन्यू दर गुरुवारी ही सिरीज असणार आहे गव्हर्नर जनरल बद्दल. ठीक आहे, आता बघा आपली पाच ऑगस्टला कंबाईन पूर्व आणि कंबाईन मुख्यसाठी आणि मुलाखत या तिन्ही जे काही ज्या एक्झामला मुलाखत आहे त्या एक्झामसाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन प्री मेन्स इंटरव्ह्यू गट ब गट क साठी आपण एक आठ महिन्याची बॅच सुरू करतोय. पाच ऑगस्ट पासून ऍडमिशन सुरू झालेले आहेत. बॅच बद्दल कुठलीही जर क्वेरी असेल nine one five eight four seven nine one nine one या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, तर आपण आता गव्हर्नर जनरलला आपण सुरुवात करूया. जॉईन करून घ्या. येस येस, घेऊ घेऊ नंदकुमार खटला वगैरे घेऊ. ठीक आहे, ऑफिसला करून पंकज बघून घ्या. ठीक आहे, चालेल. तर आता आपण वॉरन हेस्टिंग बघू. वॉरन हेस्टिंग बद्दल सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर वॉरन हेस्टिंग हा आपला शेवटचा गव्हर्नर जनरल आहे. वॉरन हेस्टिंग हेस्टिंग हा आपला शेवटचा गव्हर्नर जनरल आहे बंगालचा. याचा कार्यकाळ सतराशे बहात्तर ला सुरू होते तर सतराशे त्र्याहत्तर पर्यंत हा बंगालचा गव्हर्नर म्हणून राहतो. काय, बंगालचा गव्हर्नर. आणि अशा प्रकारे तो शेवटचा बंगालचा गव्हर्नर ठरतो, शेवटचा बंगालचा गव्हर्नर ठरतो. सतराशे त्र्याहत्तर ला एक रेग्युलेटिंग ऍक्ट येतोय जो ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्यावर किंवा कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रिटनच्या पार्लमेंटने पास केलेला पहिला रेग्युलेटिंग ऍक्ट असतो, म्हणजे रेग्युलेशन करण्यासाठी. तर या रेग्युलेटिंग ऍक्टनुसार आता बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल करण्यात येते आणि बॉम्बे आणि मद्रास हा दोन्ही प्रेसिडेंटच्या युद्ध, तह आणि इतर तत्सम बाबीबद्दल हा बंगालच्या गव्हर्नरच्या अधीनस्थ आणण्यात येतात आणि बंगालच्या गव्हर्नरचा डेजिग्नेशन होतो बंगालचा गव्हर्नर जनरल. ठीक आहे. आणि या सतराशे त्र्याहत्तरच्या चार्टर ऍक्टनुसार, रेग्युलेटिंग ऍक्टनुसार या गव्हर्नरला, बंगालच्या गव्हर्नर जनरलला लक्षात ठेवा, चार सदस्यीय एक्झिक्युटिव्ह काउन्सिल दिल्या जाते. काय? एक्झिक्युटिव्ह काउन्सिल दिल्या जाते. एक्झिक्युटिव्ह काउन्सिल निर्माण केली जाते आणि ही पहिल्यांदा ईस्ट इंडिया कंपनीसाठी निर्माण होते. ठीक आहे. याच्याच कालखंडामध्ये सतराशे एक्क्याऐंशी ला ऍक्ट ऑफ सेटलमेंट, काय म्हणतो, ऍक्ट ऑफ सेटलमेंट किंवा अमेंडिंग ऍक्ट सेव्हन्टीन एटी वन, म्हणजे हे छोटासा ऍक्ट आहे पण याच्यावर पण प्रश्न विचारला आहे. ऍक्ट सतराशे एक्क्याऐंशी ला पास होते. हा काही नाही, अमेंडिंग म्हणजे काय, सतराशे त्र्याहत्तर ला जो रेग्युलेटिंग ऍक्ट आला होता ऍक्ट, याच्यामध्ये दुरुस्ती करते. या ऍक्टलाच आपण, आणि आयोगाने हे पण विचारलं आहे, या ऍक्टचं नाव काय दुसरं, सेटलमेंट ऍक्ट. काय म्हणतोय, सेटलमेंट, सेटलमेंट ऍक्ट सुद्धा याला म्हटल्या जाते. हा सुद्धा वॉरन हेस्टिंगच्या कालखंडात आलाय आणि वॉरन हेस्टिंगच्या कालखंडात जो सर्वात महत्वाचा, जो सतराशे त्र्याहत्तर पासून बंगालचा गव्हर्नर जनरल बनतो सतराशे पंच्याऐंशी पर्यंत, जो सर्वाधिक कालखंडाचा भारतातील बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून त्याचा कार्यकाळ असतो. तर या त्या कार्यकाळात सर्वात महत्वाचा ऍक्ट म्हणजे सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ऍक्ट येतो. कोणता? पिट्स इंडिया ऍक्ट. या ऍक्टनुसार आता काय करण्यात आलं, ईस्ट इंडिया कंपनीची जी व्यवस्था होती भारतामधली, व्यापारी कार्य करत होते आणि प्रशासकीय कार्य करत होते, तर यांच्या हातातून पूर्णपणे प्रशासकीय कार्य ब्रिटन गव्हर्नमेंटनी स्वतःकडे अधीनस्थ केलं आणि यांच्याकडे केवळ व्यापारी कार्य ठेवतात. कोणते कार्य? व्यापारी कार्य ठेवतात आणि सगळे प्रशासकीय म्हणजेच ऍडमिनिस्ट्रेशनचे सगळे कार्य ब्रिटनची गव्हर्नमेंट पाहणार, म्हणजे गव्हर्नन्स करणे हा पूर्णपणे ब्रिटन गव्हर्नमेंटनी स्वतःकडे घेतलं. आणि याच ऍक्टनुसार भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या कार्यावर जो कार्यकारभार करण्यासाठी ब्रिटनमध्ये एक इन्स्टिट्यूट किंवा एक डिपार्टमेंट सुरू केला होता, त्यालाच म्हणतात बोर्ड ऑफ कंट्रोल. आणि बोर्ड ऑफ कंट्रोलच्या अधीनस्थ भारतातील जो ईस्ट इंडिया कंपनीचा प्रशासन आहे तो बोर्ड ऑफ कंट्रोल चालवणार आणि व्यापारी कार्यासाठी बोर्ड ऑफ डायरेक्टर जो ऑलरेडी ईस्ट इंडिया कंपनीचा होता त्यानुसार तो कारभार चालणार होता. तर बघा याच्या कालखंडामध्ये आपण नंदकुमार एक केस आहे प्रसिद्ध, ते बघणार आहोत. राणी भवानी घटना घडली होती, राणी भवानीने तक्रार केली होती एक्झिक्युटिव्ह काउन्सिलकडे याच्या ते त्याच्याबद्दल आपण बघू. याच्याच कालखंडामध्ये अवधच्या नवाबासोबत दोन तह करण्यात आले, बनारसचा तह आणि फैजाबादचा तह. याच्याच कालखंडामध्ये रोहिला युद्ध झाला होता सतराशे चौऱ्याहत्तर ला, तो याच्या कालखंडात झाला. आपले पहिले मराठा इंग्रज युद्ध जे सतराशे शहात्तर ते सतराशे ब्याऐंशी दरम्यान झाले होते ते. दुसरं म्हैसूर युद्ध जो ब्रिटन अमेरिकेमध्ये अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध सुरू होता त्या दरम्यान जो युद्ध सुरू झाला होता म्हैसूर सेकंड वॉर, ते सेकंड सेकंड वॉर सुद्धा याच्याच कालखंडात झाला. तर लक्षात घ्या, हा सगळं या कालखंडात घडलेला घट घटनेचा आपण आज थोडं एक काय करण्याचा डिस्कशन करण्याचा आपण काय करू प्रयत्न करूया. चला सगळ्यांना ओके, चला दुहेरी शासन हा सगळं आपण डिस्कशन करू. त्याच्या कालखंडातलं जे रेव्हेन्यू सिस्टीम आहे ते सुद्धा आपण डिस्कस करू. रेव्हेन्यू सिस्टीम मध्ये सगळ्यात महत्वाची त्यांनी दुहेरी सिस्टीम रद्द करून, दुहेरी सिस्टीम ऑफ गव्हर्नमेंट ही पद्धत रद्द करून या रॉबर्ट वॉरन हेस्टिंगने भारतामध्ये त्यांनी एक पंचवार्षिक भूत म्हणजे सेटलमेंट पद्धत सुरू केली आणि एक ॲन्युअल सुरू केली, म्हणजे वार्षिक सुरू केली. सतराशे बहात्तर पासून ते सतराशे नव्वद पर्यंत ह्या दोन पद्धती अस्तित्वात होता. त्याचा पंचवार्षिक योजनेचा प्रयोग केला होता, पाच वर्षासाठी जमीन देण्याचा, तो शहात्तर पर्यंत ठेवला. शहात्तर ते नव्वद, सतराशे नव्वद पर्यंत लक्षात ठेवा, नंतर सॉरी सतराशे नव्वद म्हणजे काय, कॉर्न लॉर्ड कॉर्नवॅलिसच्या कालखंडापर्यंत ॲन्युअल सेटलमेंट पद्धत होती. नंतर लॉर्ड कॉर्नवॅलिसने जी बदलवून नंतर तुम्हाला माहित असेल की परमानंट म्हणजे कायमधारा पद्धत नंतर आणलेली आहे. पण त्याचा आपण जे काही याचा महसूल गोळा करण्यासाठी जे काही सेटलमेंट आणलं त्याच्यावर आपण डिस्कस करण्याचा काय करू प्रयत्न करू. बघा वॉरन हेस्टिंग बद्दल बंगालचा गव्हर्नर म्हणून थोडं पहिले त्याच्यावर इन्फॉर्मेशन घेऊ, नंतर कॉन्सेप्च्युअल बघू. सतराशे बहात्तर ते सतराशे त्र्याहत्तर दरम्यान या कालखंडात तो बंगालचा गव्हर्नर होता आणि शेवटचा गव्हर्नर म्हणल्या जाते, बंगालचा शेवटचा गव्हर्नर म्हणून याचा उल्लेख केला जातो. कारण त्याच्या सतराशे त्र्याहत्तर ला त्याच कालखंडामध्ये मी बोललोय रेग्युलेटिंग ऍक्ट आला होता आणि या रेग्युलेटिंग ऍक्ट नुसार बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल करून बॉम्बे मद्रास दोन्ही प्रेसिडेन्सीच्या गव्हर्नरना युद्ध आणि इतर तह तसे तत्सम बाबीबद्दल बंगालच्या गव्हर्नरच्या अधीनस्थ करून त्याच्या डेजिग्नेशन वाढवण्यात आला. आणि या याच्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल म्हणून सतराशे त्र्याहत्तर सतराशे पंच्याऐंशी या काळामध्ये तर त्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप लावला होता वॉरन हेस्टिंगकडे आणि वॉरन मी सांगणारच नंतर, आणि वॉरन हेस्टिंगने त्याच्या म्हणजे वॉरन हेस्टिंगच्या विरोधात त्यांनी भ्रष्टाचार केलाय म्हणून त्याची तक्रार त्याच्या एक्झिक्युटिव्हकडे केले तर एक्झिक्युटिव्हला हा अधिकार नाही म्हणून ती बरखास्त केली होती. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर अवध सॉरी अवधच्या बेगमचा पण इश्यू होता आणि राणी भवानीने ती तक्रार केली होती, बरोबर आहे. राणी भवानी जमीनदारी जमीनदाराची बायको होती, विधवा बायको, तर तिने मग सांगणारचा पुढे मी, पण लक्षात घ्या हे घटना घडल्यामुळे त्याच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिल पटत नव्हता आणि पटत नव्हता म्हणून त्यांनी राजीनामा दिला सतराशे काय पंच्याऐंशी ला. आणि राजीनामा कारण कारण काय होता, एक्झिक्युटिव्ह काउन्सिलशी पटेन असं झाला होता. एक साधा ईस्ट इंडिया कंपनीत रायटर म्हणून रुजू झाला होता. हळूहळू तो आपल्या स्वतःच्या गुणवत्तेने बंगालचा गव्हर्नर म्हणून नियुक्त झाला सतराशे बहात्तर ला. वॉरन हेस्टिंग्स समोर जेव्हा तो बंगालचा गव्हर्नर जनरल बंगालचा गव्हर्नर म्हणून आला त्यावेळेस सगळ्यात महत्वाच्या तीन त्याच्यासमोर आव्हाने होते. पहिला आव्हान होता ईस्ट इंडिया कंपनीची बंगालमध्ये सत्ता बळकट करणे. बळकट करणे का, सत्ता स्थापन झाली होती. रॉबर्ट क्लाईव्हच्या कालखंडातली सगळ्यात महत्वाची घटना म्हणजे काय, तर एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, अलाहाबादच्या तहानुसार बंगाल, बिहार, ओरिसावर काय झालं होतं, ईस्ट इंडिया कंपनी सत्ता स्थापन झाली. परंतु सत्ता स्थापन जरी झाली बंगालमध्ये, पण बंगालमध्ये सत्ता स्थापन करून सुद्धा त्यांनी सूत्र हातात घेतले नव्हते, बंगालचा कारभार हातात घेतला नाही. मालक स्वतः झाला रॉबर्ट क्लाइव्ह म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी, परंतु सत्ता चालवण्याचा अधिकार स्वतःकडे घेतला नाही. आणि तो कोणाच्या हातून चालवत होते, बंगालच्या नवाबाच्या हातातून. त्याच्यासाठी मी मागच्या लेक्चरमध्ये बोललो, दोन व्यक्तींची त्यांनी नियुक्ती केली होती, राजा सीताबराय आणि एक रजा खान नावाचे. या दोघांची नियुक्ती करून दिवाण म्हणून त्यांची नियुक्ती केली होती आणि त्यांच्या माध्यमातून शासन आहे. आणि म्हणून याच पद्धतीला म्हणल्या जाते ड्युएल सिस्टीम ऑफ गव्हर्नमेंट, दुहेरी शासन व्यवस्था. आणि दुहेरी शासन व्यवस्था एवढी भ्रष्ट ठरली, एवढी भयानक भ्रष्ट ठरली का ईस्ट इंडिया कंपनीचे कर्मचारी एकदम गब्बर झाले, श्रीमंत झाले आणि एवढा पिळवणूक झाली बंगालमध्ये का ज्या बंगालला भारताचा स्वर्ग म्हणला जात होता तो बंगाल काही काळानंतर एकदम काला दारिद्र्याच्या खाईत गेला. यामधून भयानक टीका झाली. तुम्हाला माहिती, त्यानंतर वॉरन हेस्टिंगची नियुक्ती केली आणि वॉरन हेस्टिंग जसा आला तसं त्या पहिला काम होता याने दुहेरी सिस्टीम ही भ्रष्टाचारी सिस्टीम बंद केली आणि हे महसूल गोळा करण्यासाठी, महसूल वसुलीसाठी त्यांनी पंचवार्षिक सेटलमेंट, पंचवार्षिक पद्धत, जमीनदारी पद्धती काय केली, सुरू केली. या ठिकाणी लक्षात घ्या, जेव्हा ड्युएल सिस्टीम ही भ्रष्टाचारी चालली, भारतामध्ये जेव्हा त्यांनी पंचवार्षिक सिस्टीम सुरू केली तर सगळ्यात महत्वाचं त्यांनी जिल्हे महत्वाचे निर्माण केले. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक जिल्ह्यावर काय केलं, कलेक्टर नियुक्त केलं. आधी दिवाण होते महसूल गोळा करण्यासाठी, आता कोणाची नियुक्ती केली त्यांनी, जिल्हाधिकारी. मग जिल्हाधिकारी हे पद निर्माण करणारा कोण होता, वॉरन हेस्टिंग आहे. कोण आहे, वॉरन हेस्टिंग. दुसरी गोष्ट, व्यापारी कंपनीचे रूपांतर राजकीय सत्तेत करणे, कारण व्यापार ड्युएल सिस्टीमनुसार ही व्यापारी कंपनीच राहिली, सत्ता हातात स्वतः घेतली नव्हती. वॉरन हेस्टिंगने दुहेरी शासन व्यवस्था रद्द करून राजकीय सत्तेत डायरेक्ट काय केला, प्रवेश केला. आणि ईस्ट इंडिया कंपनीची वित्तीय स्थिती सुधारणे. वित्तीय स्थिती सुधारणे का बरं बाळांनो, तर वित्तीय स्थिती सुधारण्याचं कारण म्हणजे काय, ईस्ट इंडिया कंपनीच्या कोणत्याही कर्मचाऱ्याला भारतामध्ये जेव्हा व्यापार करत होता त्याला व्यक्तिगत व्यापार करण्याचा सुद्धा अधिकार होता. आणि हे व्यक्तिगत व्यापार करण्याचा अधिकार असल्यामुळे हे ईस्ट इंडिया कंपनीचे व्यापारी ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारापेक्षा व्यक्तिगत व्यापाराला महत्व देत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ईस्ट इंडिया कंपनीला नुकसान होत होता. हेच नुकसान कमी करण्याचं आव्हान त्याच्यासमोर होतं. ठीक आहे, चला रिफॉर्म्स काय होते.
तर पहिली दुहेरी शासन व्यवस्था रद्द केली, abolition of dual system of government रद्द केली सतराशे बहात्तर ला. आणि दिवाणी अधिकार जे रेव्हेन्यू अधिकार होते ईस्ट इंडिया कंपनी मार्फत प्रशासन सर्व स्वतःकडे घेतले. आणि दोन्ही नायब दिवाण जे होते मोहम्मद रजा खान, राजा सीतापुरा, हे लक्षात ठेवा, यांना पदावरून काय केले? हटवले. आणि त्या हे हटवून त्यांनी रेव्हेन्यू साठी एक कमिटी ऑफ रेव्हेन्यू, हा आयोगाने प्रश्न विचारलाय, हा कमिटी ऑफ रेव्हेन्यूची काय केली? स्थापना. कमिटी ऑफ रेव्हेन्यूची स्थापना करणारा कोण आहे? वॉरन हेस्टिंग आहे. कोण आहे? Warren Hastings. आणि महसूल गोळा करणे, मग या कमिटी रेव्हेन्यू अंतर्गत महसूल गोळा करणारा कोण आहे? कलेक्टर. काय म्हणतोय? महसूल गोळा करणारा कोण आहे? कलेक्टर. आणि महसूल वसुलीसाठी बघा, गोळा करण्यासाठी म्हणजे काय म्हणतोय, महसूल निश्चित कोण करेल? कलेक्टर. आणि प्रत्यक्षात वसुली करण्याचं काम भारतीय कर्मचारी करतील, त्याला नाव होता अमीन. काय म्हणता? अमीन म्हणत होते. काय म्हणत होते? अमीन म्हणत होते. वैष्णवी गुड इव्हनिंग. ठीक आहे, चला तर कोषागार ट्रेझरी ज्याला म्हणतो आपण, ही ट्रेझरी जेव्हा मुर्शिद कुली खानाच्या कालखंडापासून हे मुर्शिदाबादला स्थापन झाली होती, तर लक्षात घ्या ही मुर्शिदाबाद असला असलेली ट्रेझरी त्यांनी मुर्शिदाबादवरून कुठं हलवली? कलकत्ता इथे हलवली. कुठं हलवली? कलकत्ता. हे सुद्धा आयोग विचारू शकते. आणि हिशोब तपासण्यासाठी जो ऑडिट करतो हिशोबाचा, ते त्यांनी भारतीय व्यक्तीला नेमणूक केलं. कोणाला? भारतीय व्यक्तीला नेमणूक करण्याला सुरुवात केलं. आणि असा पहिला हिशोब तपासणीस भारतातला त्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीने भारतीय व्यक्ती म्हणजे राय रावत राजवल्लभ. लक्षात ठेवा, राय राज रावत राजवल्लभ ही पहिली व्यक्ती आहे आणि पहिली व्यक्तीला हिशोब तपासणीस म्हणून नियुक्ती केली भारतीय. ठीक आहे, अशा प्रकारे बंगालच्या सर्व अंतर्गत प्रशासकीय बाबी नवाबाकडून ईस्ट इंडिया कंपनीने स्वतःकडे घेतलं. चला, याच्या कालखंडातला सगळ्यात महत्वाचा ड्युएल सिस्टीम रद्द केल्यामुळे महत्वाचा होता ईस्ट इंडिया कंपनीचा रेव्हेन्यू वाढवणे. काय म्हणतो? ईस्ट इंडिया कंपनीचा काय करणे? रेव्हेन्यू वाढवणे. आणि हेच रेव्हेन्यू वाढवण्यासाठी त्यांनी जे इंट्रोड्यूस केली नवीन एक पद्धत, कॉन्केनियल सेटलमेंट म्हणतो आपण, किंवा त्याला पंचवार्षिक महसूल बंदोबस्त पद्धत म्हणतो. कॉन्केनियल म्हणजे पंचवार्षिक, पाच वर्षाचा याच्यासाठी. या व्यवस्थेनुसार महसूल गोळा करण्याचे हक्क लिलावाद्वारे सर्वाधिक बोली लावणाऱ्या व्यक्तीला देण्यात आले. कोणाला? सर्वाधिक बोली लावणारे जे ठेकेदार होते, रेव्हेन्यू फार्मर्स होते, त्यांना देण्यात आले. परंतु ही पूर्णपणे दोषयुक्त होती आणि दोषयुक्त होती म्हणून सतराशे शहात्तर ला ही बंद केली. बघा, सतराशे बहात्तर ला सुरू केली, सतराशे शहात्तर ला ही बंद केली. आणि या ठिकाणी सतराशे शहात्तर ला त्यांनी वार्षिक बंदोबस्त ॲन्युअल सेटलमेंट ही पद्धत सुरू केली. कोणी? वॉरेन हेस्टिंगने ॲन्युअल सेटलमेंट ही पद्धत त्यांनी काय केली? सुरू केली. चालेल, यस. आणि ॲन्युअल सिस्टीम लक्षात घ्या, नंतरच्या कालखंड आपण पुढच्या गुरुवारी शिकणारच आहोत. सतराशे नव्वद हा कालखंड सतराशे शहाऐंशी तर सतराशे नव्वद हा कालखंड लॉर्ड कॉर्नवॉलिसचा आहे आणि त्याच्या कालखंडापर्यंत वार्षिक बंदोबस्त होती, अॅन्युअल सेटलमेंट होती. आणि जेव्हा कॉर्नवॉलिसला कळलं की याच्यातूनही काही होत नाही तर त्यांनी परमानंट सेटलमेंट आणली, म्हणजेच काय कायमधारा पद्धत नंतर इंट्रोड्यूस केली. ठीक आहे. ज्युडिशियल रिफॉर्म सगळ्यात याच्या कालखंडामध्ये सुरुवात झालेली. तसं पाहिलं तर आपण कॉर्नवॉलिसला ओळखला जातो ज्युडिशियल रिफॉर्म मध्ये, पण वॉरन हेस्टिंग पासून सुरुवात झाली. सगळ्यात महत्वाचा ज्युडिशियल रिफॉर्म सतराशे बहात्तर मध्ये कमिटी ऑफ कोर्टच्या शिफारशी त्याने एक कमिटी स्थापन केली होती कोर्टच्या याच्यासाठी चेंजेससाठी. तर त्यांनी प्रत्येक जिल्ह्यात एक दिवाणी अदालत आणि फौजदारी अदालत सुरू केले. दिवाणी अदालतला मोफुसिल दिवाणी अदालत म्हणल्या जात होते आणि फौजदारी अदालतला म्हणजे कोर्टला मोफुसिल फौजदारी अदालत असं संबोधल्या जात होतं. ठीक आहे. आणि जो दिवाणी अदालत किंवा दिवाणी न्यायालय होता याचा प्रमुख कलेक्टर होता. लक्षात घ्या, कोण होता? कलेक्टर. आणि लक्षात घ्या, जो फौजदारी अदालत होती ते फौजदारी अदालतच्या प्रमुख हा भारतीय अधिकाऱ्याला नियुक्त करण्यात आले होते. दिवाणी अदालतीवर आयोग जास्तीत जास्त प्रश्न विचारतो, जास्तीत जास्त प्रश्न असतो. तर या न्यायालयाला लक्षात घ्या पाचशे रुपयापर्यंत खटले चालवण्याचा अधिकार होता. हिंदू पक्षकारांसाठी हिंदू कायदे और मुस्लिम पक्षकारांसाठी मुस्लिम कायदे चालत होते. तुम्हाला माहिती आहे, नंतर कोडिफिकेशनला सुरुवात झाली. खरं पाहिलं तर कोडिफिकेशनला सुद्धा सुरुवात, लॉ म्हणजे कायद्याच्या कोडिफिकेशनला सुरुवात ही वॉरन हेस्टिंग पासून थोड्या प्रमाणात सुरू झाली, पण खरी सुरुवात झाली लॉर्ड विल्यम बेंटिंगच्या काळात. म्हणून तुम्हाला माहिती आहे त्याच कालखंडामध्ये लॉ कमिशन सुद्धा नियुक्त केली होती. नंतर बघणार आपण लॉर्ड विल्यम बेंटिंग मध्ये. ठीक आहे. आणि या कलेक्टरने जो काही हे केलं, निर्णय दिला, त्याविरोधात कलकत्ता येथे जे असले सदर दिवाणी अदालत स्थापन केलं. सदर दिवाणी अदालतीकडे कंप्लेंट करतात. सदर दिवाणी अदालतचा प्रमुख होता बंगालचा गव्हर्नर होता. कोण होता? बंगालचा गव्हर्नर जनरल होता. ठीक आहे, चालेल. तर हे जास्तीत जास्त प्रश्न विचारते. आणि फौजदारी अदालत जे मोफुसिल फौजदारी अदालत त्याची अपील मुर्शिदाबाद येथे करता येत होता. आणि मुर्शिदाबादला जो अदालत होता फौजदारी, त्याला सदर निजामती अदालत असं म्हटलं जात होतं. ठीक आहे. आणि या दोन्ही न्यायालयाचा अपील तुम्हाला गव्हर्नर जनरल इन काउन्सिलकडे करता येत होता. गव्हर्नर जनरल इन काउन्सिल म्हणजे त्याच्या पूर्ण एक्झिक्युटिव्ह काउन्सिल समोर ही कंप्लेंट करता येत होते. तर याच्या कालखंडात सर्वात महत्वाची गोष्ट घडली म्हणजे ती म्हणजे कोणती? सतराशे त्र्याहत्तर ला रेग्युलेटिंग ऍक्ट सहमत झाला. आणि या रेग्युलेटिंग ऍक्ट अन्वये लक्षात घ्या बंगालमध्ये एक सुप्रीम कोर्ट स्थापन करण्यात आलं. काय करण्यात आलं? सुप्रीम कोर्ट जो अठराशे एकसष्ट पर्यंत अस्तित्वात होता त्या सुप्रीम कोर्टची स्थापना करण्यात आली. आणि या सुप्रीम कोर्टच्या अधीनस्थ ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता असलेला या क्षेत्रावर जे ब्रिटिश असतील किंवा भारतीय असतील सगळ्यांना या कोर्टच्या अधीनस्थ, या सुप्रीम कोर्टच्या अधीनस्थ आणण्यात आला. आणि वन प्लस टू असे न्यायाधीश करण्यात आले. आणि पहिले न्यायाधीश म्हणजे कोण होते? इम्फे जे होते. कोण होते? इम्फे. ठीक आहे, एलिजा इम्फे असं म्हणलं जाते त्यांना. ओके.
चालेल, इम्पॉर्टंट नोट लक्षात घ्या. वॉरन हेस्टिंगच्या काळामध्ये कोडिफिकेशनला सुरुवात झाली असं म्हणत होतो. तो कोड ऑफ जेंटू लॉ म्हणजे हे विचारू शकते, जेंटू लॉ कोणाच्या कालखंडात आलेला होता? तर वॉरन हेस्टिंगच्या संस्कृतमधील हिंदी कायद्याचे संहितीकरण करून प्रकाशित करण्यात आलेले होते. नंतरच्या कालखंडामध्ये त्यात खूप बदल झाले होते. याच्यात कालखंडामध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट आला म्हणून सांगितलं आणि बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल झाला. त्याच्या मदतीला मगाशी सांगितलं चार सदस्यांचे एक्झिक्युटिव्ह काउन्सिल नियुक्त करण्यात आली. चार सदस्यांची पुढच्या लेक्चरला बदलणार आहे हा, पुढच्या लेक्चरला याच्याच कालखंडामध्ये पुन्हा वन प्लस थ्री करण्यात आले. आता वन प्लस किती होता तर फोर होता. तर गव्हर्नर जनरल इन काउन्सिल प्रमुख असणार गव्हर्नर जनरल बंगालचा वॉरन हेस्टिंग आणि त्याला मदतीला होता Richard Borwell, General Clavering, Philip Francis, Colonel Monson हे लोक होते. पहिल्यांदा घडलं म्हणून लक्षात ठेवा हे लोक. आणि यांचा बहुमतानेच गव्हर्नर जनरलला काय घ्यावं लागणार होता, निर्णय घ्यावा लागणार होता. स्वतःच्या ह्याच्याने त्याला निर्णय घेता येणार नव्हतं. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट होती. चालेल, तर याच्याच कालखंडात मी बोललेलो आहे की या रेग्युलेटिंग ऍक्ट मध्ये काही दुरुस्ती करण्यासाठी ऍक्ट ऑफ सेटलमेंट, त्याला ऍक्ट ऑफ अमेंडिंग ऍक्ट सतराशे एक्क्याऐंशी असं म्हणलं जाते आणि सुप्रीम कोर्टाचे अधिकार क्षेत्र पुन्हा निश्चित करण्यात आले. त्याच्याच कालखंडामध्ये सर्वात जबरदस्त कायदा आणि ईस्ट इंडिया कंपनीचे जे प्रशासकीय अधिकार आहे पूर्णपणे कंट्रोल करण्याचं काम या पिट्स इंडिया ऍक्टने करण्यात आला. आणि पिट्स इंडिया ऍक्टने बोर्ड ऑफ कंट्रोलची काय म्हणतोय, बोर्ड ऑफ कंट्रोलची काय करण्यात आली, नेमणूक करण्यात आली ब्रिटनमध्ये. ठीक आहे, चला वॉरन हेस्टिंगच्या कालखंडातील काही घटना. वॉरन हेस्टिंगच्या कालखंडातील घटना म्हणजे काय, एक होती नंदकुमार खटला. कोणता खटला? नंदकुमार खटला सतराशे पंच्याहत्तरचा. मी बोललो होतो याला, याच खटल्याला ज्युडिशियल मर्डर केस म्हणल्या जाते, फेमस आहे, विचारू शकते ज्युडिशियल मर्डर केस कोणाच्या कालखंडाला म्हणल्या जाते, तर लक्षात ठेवा नंदकुमार खटल्याला म्हणल्या जाते. म्हणजे नंदकुमार सोबत झाला, नंदकुमारला सहा मे सतराशे पंच्याहत्तर ला फाशी झाली. तर का झाली, तर नंदकुमार हा एक बंगालच्या म्हणजे बंगाल प्रेसिडेन्सीमध्ये किंवा बंगालच्या सुभ्यामध्ये एक वरिष्ठ अधिकारी होता, ब्राह्मण होता. आणि यांनी काय केलं होतं, वॉरन हेस्टिंगवर एक म्हणजे याची तक्रार, वॉरन हेस्टिंगची तक्रार एक्झिक्युटिव्ह काउन्सिलकडे केली होती की वॉरन हेस्टिंगने साडेतीन लाख रुपये, वॉरेन हेस्टिंगने साडेतीन लाख रुपये लाच घेतली आहे, लाच घेतलेली आहे अशी तक्रार या नंदकुमारने याच्या काउन्सिलकडे केली, एक्झिक्युटिव्ह काउन्सिलकडे केली. त्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलला कोणताच अधिकार नाही म्हणून वॉरन हेस्टिंगने एक्झिक्युटिव्ह काउन्सिल बरखास्त करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वॉरन हेस्टिंगचा इगो हर्ट झाला. त्यामुळे वॉरन हेस्टिंगने काय केलं, याला चुकीच्या एका खटल्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न केला. काय चुकीच्या खटल्या, की बॉन्डवर जी सही आहे या बॉन्डवरची सही ही नंदकुमारची आहे आणि यामुळे त्याला दोषी करवण्यात आला आणि या बॉन्डवर खोटी सही केली आहे म्हणून याला याच्या खटला सुप्रीम कोर्टला टाकण्यात आलाय आणि सुप्रीम कोर्ट जो तयार झाला होता सतराशे त्र्याहत्तरनी, या सुप्रीम कोर्टने त्याला दोषी ठरवले आणि सहा मे सतराशे पंच्याहत्तर ला त्याला फाशी देण्यात आली. त्यामुळे या खटल्याला, नंदकुमार खटल्याला आपण इतिहासामध्ये फेमस आहे ज्युडिशियल मर्डर केस असं संबोधल्या जाते. काय? ज्युडिशियल मर्डर केस असं संबोधल्या जाते. ठीक आहे. दुसरा याच्या कालखंडातली घटना म्हणजे ती म्हणजे कोणती? नंबर दोन, तर राणी भवानी. एक घटना घडली होती, राणी भवानी तक्रार. राणी भवानी, राणी भवानीचे काय झालं तर राणी भवानीने गव्हर्नर जनरलची जी काउन्सिल आहे, काय म्हणतो, जी काउन्सिल आहे एक्झिक्युटिव्ह काउन्सिल, या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलकडे तक्रार केलेली होती. काय केली होती? तक्रार केलेली होती की काय, तर बाबा पहिली गोष्ट सगळ्यात महत्वाच्या, या वॉर राणी भवानीने ती ती जमीनदाराची बायको होती, विधवा बायको होती. तर जमीनदाराची बायको असल्यामुळे या राणीने काय केलं, तिच्या प्रजेसाठी सगळ्यात महत्वाची दुष्काळ पडल्यामुळे सारा माफ केला, म्हणजे टॅक्स माफ केला. आणि हे टॅक्स माफ केला तरीही वॉरन हेस्टिंगने तिच्याकडून वसुली केली, बावीस लाखाच्या जवळपास वसुली केली. आणि ही वसुली चुकीची आहे म्हणून या गव्हर्नर जनरलच्या विरोधात एक्झिक्युटिव्ह काउन्सिलकडे त्याच्यात कंप्लेंट केली. पण लक्षात घ्या, मग या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलने हे सगळं नंतर हिच्या भवानीच्या बाजूने काय केलं, निर्णय दिला. आणि इथूनच तुम्हाला माहित असेल की खूप वाद व्हायला लागले एक्झिक्युटिव्ह काउन्सिल सोबत, नंतर भविष्यात तो राजीनामा देतो. याच्या कालखंडामध्ये अजून सगळ्यात महत्वाचा म्हणजे काय, तर अवध सोबत दोन तह झाले होते पुन्हा. अवध सोबत एक तह झाला होता, अलाहाबादचा दुसरा तह सोळा ऑगस्ट सतराशे पासष्ट ला जो रॉबर्ट क्लाइव्ह सोबत झाला होता. पण warren हेस्टिंग्स सोबत सुद्धा अवध सुभ्यासोबत की अवध सोबत दोन तह झाले. एक होता बनारस तह, बनारसचा तह, आणि दुसरा आहे लक्षात घ्या फैजाबाद तह, फैजाबाद तह. ऑलरेडी अवधवर सतराशे पासष्ट ला, सतराशे पासष्ट ला म्हणजेच कोणता, तर तुम्हाला माहित असेल सोळा ऑगस्ट सतराशे पासष्ट ला अलाहाबाद जो तह झाला होता, अलाहाबाद पहिला रॉबर्ट क्लाइव्ह सोबत, दुसरा तह म्हणतो त्याला. या अलाहाबाद तहनुसार अवध हा एक प्रकारचा बफर स्टेट झाला होता. म्हणजे तुम्ही म्हणताय तैनाती फौज जे पहिल्यांदा राबवल्या गेली ईस्ट इंडिया कंपनीकडून, ती पहिल्यांदा राबवल्या गेली ती म्हणजे काय सतराशे पासष्ट ला. हो, history चे रिव्हिजन लेक्चर घेऊ ना भविष्यात, ठीक आहे. थांबा आता पहिले एवढंच करून घ्या, ठीक आहे. तर फैजाबाद सोबत दोन तह झाले. याच्याच कालखंडात हे विचारते घटना कोणाच्या कालखंडात घडल्या, रोहिल्यांसोबत युद्ध झाला, रोहिला युद्ध सुद्धा याच्याच कालखंडात झाला, तो म्हणजे सतराशे किती चौऱ्याहत्तर ला. याच्याच कालखंडामध्ये मराठा इंग्रज, मराठा इंग्रज फर्स्ट वॉर झाला, ठीक आहे, फर्स्ट वॉर झाला. आणि हा फर्स्ट वॉर सतराशे शहात्तर ते ब्याऐंशी दरम्यान झाला. नंतर याच्याच कालखंडामध्ये सेकंड मैसूर युद्ध झाले, मैसूर युद्ध याच्याच कालखंड कालखंडामध्ये, आणि कोणता सेकंड, ठीक आहे. हा युद्ध लक्षात घ्या, हे दोन्ही युद्ध मैसूरचे ज्या वेळेस ब्रिटन म्हणजे तुम्हाला मैसूरचे चार युद्ध झालेले आहेत, त्यापैकी हा दुसरा युद्ध झाला याच्या कालखंडामध्ये. दोन्ही युद्ध अमेरिकन स्वातंत्र्य युद्धाच्या कालखंडामध्ये घडलेले होते. ठीक आहे, तर हे महत्वाच्या घटना याच्या कालखंडात घडलेल्या आहेत. याच्या हा लक्षात घ्या, एवढं याच्यासोबत घडून पण हा वॉरन हेस्टिंग भारतीय साहित्याबद्दल विशेष काय होता, प्रभावित होता. भारतीय साहित्याबाबत साहित्याबाबत काय होता, थोडा पॉझिटिव्ह होता, काही भारतीय साहित्याबद्दल तो प्रभावित झालेला होता. तर लक्षात घ्या, यांनी याला स्वतःला पर्शियन लँग्वेज, पर्शियन आणि अरेबियन ह्या दोन्ही भाषा त्याला काय होत्या, अवगत होत्या. तुम्हाला माहित असेल चार्ल्स विलिंग्सन, चार्ल्स विलिंग्सनने काय केलं होतं, आपली भगवद्गीता आहे, भगवद्गीतेचे इंग्रजी रूपांतर केले होते. गीतेचे काय केले होते, इंग्रजी रूपांतर. तर या पुस्तकाला लक्षात घ्या, या पुस्तकाला प्रस्तावना देण्याचं काम वॉरन हेस्टिंगने केलं होतं. काय प्रस्तावना देण्याचं काम कोणी दिलं होतं, वॉरन हेस्टिंगने केलेलं होतं. याच्याच कालखंडामध्ये सर विलिंग्सन यांनी will sorry Wilson Jones यांनी जोन्स यांनी Asiatic Society of Bengal, Asiatic Society of Asiatic Society of बेंगॉलची स्थापना केलेली होती. तर लक्षात घ्या, असे याच्या कालखंडात घडलेल्या घटना पण आहेत. एज्युकेशनच्या चॅप्टरमध्ये याच्या काही टॉपिक आपण रेग्युलर बॅचमध्ये घेतलेलेच आहे. तर लक्षात घ्या, हा वॉरन हेस्टिंग, आता इथून आपण प्रत्येक याला काय म्हणतो आपण त्याला गुरुवारी एक एक गव्हर्नर जनरल आपण कंप्लीट कव्हर करत जाणार आहोत. पुढच्या याच्यापासून आपण काही पीवायक्यू एमसीक्यू पण याच्यासोबत पुढच्या गव्हर्नर पासून घ्यायला काय करू, सुरुवात करूया. ठीक आहे, तर आपण इथेच थांबून जाऊया. तरी बघा, जे मागाशी नसतील त्यांच्यासाठी पाच ऑगस्टला आपण नवीन बॅच लॉन्च केली आहे. पूर्व मुख्य मुलाखत ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये असणार आहे. प्री मेन्स असणार आहे. आठ महिन्याचा पूर्णपणे कालावधी असणार आहे, त्याच्या प्री मेन्स सर्व तुमचा कंप्लीट होणार आहे. याबद्दल जर कोणतीही क्वेरी असेल nine one five eight four seven nine one nine one या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक syllabus STATE-BOARD पूर्ण प्राप्त होणार आहे. Advance syllabus prelims mains cover होणार आहे. आपल्या नोट्स पूर्णपणे आणि पीवायक्यू ह्या पीडीएफ प्रिंटेड स्वरूपात तुम्हाला प्राप्त होतील. स्वतः आम्ही दहाने सर तुम्हाला मेंटॉरशिप करणार आहे. टेस्ट सिरीज तुम्हाला पूर्ण फुल CLASS TEST आणि फुल टेस्ट पूर्ण मिळणार आहे आणि रिव्हिजन बॅच सुद्धा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे, ते आपले काही बुक्स आहेत अकॅडमीचे. तर तुम्ही जर बॅच बद्दल हे असेल तर आठ पाच तारखेला सुरू होत आहे, तर तुम्ही जॉईन करू शकता किंवा कुठलीही क्वेरी असेल तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, तर आपण इथे थांबून जाऊया. काही डाऊट असेल तर विचारू शकता.
काही डाऊट आहे? वैभव ओके. प्रत्येक ही टॉपिक कव्हर करत राहा, थोडे डिटेल होतील आता. पुढच्या याच्यापासून आपण थोडे क्वेश्चन एमसीक्यू पण याच्यात ऍड करू गव्हर्नरमध्ये, ठीक आहे. जे एमसीक्यू आले, पीवायक्यू आले ते पीवायक्यू पण आणि काही एमसीक्यू पण यामध्ये ऍड करण्याचा काय करू प्रयत्न करू. चला वैष्णवी, वैभव, चला बाय. वैभव चला बाय.